नमस्कार. राज्यातील गारठा वाढण्याचा हवामान विभागाचा अंदाज. मागील 4 दिवस राज्यात पावसाला पोषक हवामान आता निवळलंय, त्यामुळे आकाश निरभ्र झालंय. परिणामी राज्यातील किमान तापमानात घट होण्याची चिन्ह दिसू लागली आहे. राज्याचा किमान तापमानात घट होऊन थंडीचा कडाका वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. उत्तर महाराष्ट्रात गारठा वाढलाय, त्यासोबतच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही किमान तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तर मागील 24 तासात जेऊर इथं नीचांकी 12 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. देशात दिल्लीमध्ये नीचांकी 10.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच पुढील 5 दिवसात महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये किमान तापमानाचा पारा 2 ते 4 अंश सेल्सिअसनं घसरण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवलाय. मालदीव आणि लगतच्या विषुववृत्तीय हिंदी महासागरात असलेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती समुद्रसपाटीपासून 0.9 किलोमीटरवर चिन्हांकित झाली. पुढील 5 दिवस राज्यातील विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात निरभ्र आकाश राहील, तर किमान आणि कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील गारठा वाढण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलाय. मान्सून परतीचा प्रवास लांबल्यानं खरीप पिकांना फटका बसला. तसेच अनेक भागात रब्बीच्या पेरणीसाठी वापसा स्थिती नव्हती, परंतु मान्सून चांगला बरसल्यानं सिंचन स्रोत भरलेली आहेत. आता रब्बी पेरणीला पोषक हवामान झाल्यानं राज्यातील रब्बी पेरणीनं वेग घेतलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.